नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. आता आनंदाची बातमी ती अशी, सर्व राज्यातील शेतकरी हे पी एम किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्याची येथे आतुरतेने वाट बघत होते. परंतु मित्रांनो, आता येथे पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता येत्या पाच ऑक्टोबर रोजी म्हणजे आज रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता याच धरती पी एम किसान सन्मान निधीच्या याच धर्तीवरती राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजना ही राबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा येथे चौथा हप्ता मिळून आता कालावधी एक महिन्याचा पूर्ण झालेला आहे. तर आता येथे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता येथे पाच ऑक्टोबर म्हणजे आज रोजी येथे देण्याचे येथे ठरवले होते. परंतु आता येथे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा येथे पाचवा हप्ता आता पुढे येथे विधानसभा निवडणुका असल्यामुळे आचारसंहिता लाग लागणार असल्यामुळे राज्य सरकारने सुद्धा शेतकऱ्यांसाठी येथे महत्त्वाचा निर्णय घेतला आणि पी एम किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्यावरच आता येथे नमो शेतकरी योजनेचा पाचवा सु हप्तासुद्धा येथे देण्याचे जाहीर केलेले होते. तर मित्रांनो, पाच ऑक्टोबर रोजी येथे नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधीचा येथे अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता येथे तुम्ही येथे मी तुम्हाला एक बँकेचा मेसेज दे दाखवतो. येथे पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता येथे जमा करण्यात आलेला आहे. तर तुम्ही यामध्ये येथे मेसेजसुद्धा येथे बघू शकता. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता B O I V K G B R S येथे दोन हजार रुपये हॅज बीन क्रेडिटेड. तर यामध्ये नाव येथे बघू शकता, as per P M Kisan Samman Nidhi Yojana in your account on पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, अवेलेबल बॅलन्स. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता पी एम किसान सन्मान निधीचा येथे अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे पाच ऑक्टोबर या रोजी येथे वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा हप्ता येथे महाराष्ट्रातून येथे पोहरादेवी या ठिकाणाहून येथे शेतकऱ्यांना येथे वितरित करण्यात आलेला आहे आणि पाचवा हप्तासुद्धा नमोचा पाचवा हप्तासुद्धा यामधून येथे वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला असं वाटेल की येथे पी एम किसान सन्मान निधीचा येथे दोन हजार रुपयाचा मॅसेज आहे. तर मित्रांनो, काही काही मॅसेज आपल्या बँक खात्याला येथे येत नसतात, त्यामुळे आपण शंका धरू नये. तर यामध्ये येथे नमोचा येथे मॅसेज आलेला नाही, हा येथे पी एम किसान सन्मान निधीचा येथे मॅसेज दोन हजार रुपयाचा आलेला आहे. तो मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला येथे सादरीकरण केलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, जर आपल्याला येथे पी एम किसान सन्मान निधीचा, नमो सन्मान निधीचा जर हप्ता मिळाला असेल तर आपल्याला येथे कमेंट बॉक्समध्ये आपण येथे कळवावे. तर अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.